पण संसदरत्न तुम्हाला यासाठी मिळालेलं आहे की तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने एडिटिंग केलेली ऍक्टिंग करून सभागृहामध्ये मांडता, त्यामुळे तुम्हाला संसद रत्न मिळालेले.
ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज जाहीर प्रवेश आणि
आपले या विकास आपण स्वागत करूया. जोरदार टाळ्यांनी नामदार अजितदादा पवार साहेबांचे स्वागत केलं जात आहे. समवेत राज्याचे सरदार नामदार अजित पवार साहेब यांच्या जाहीर प्रवेश या ठिकाणी होत आहे.
जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रवीणजी गायकर, आपले स्वागत. एकच वादा, एकच वादा. प्रथमतः हिंदवी स्वराज्याचे आद्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन, त्यानंतर प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. धन्यवाद मान्यवरांच्या. मी सुप्रिया मॅडमला विनंती करतो, आदरणीय श्री शिवाजी दादा आढळराव पाटील साहेब यांच्यावरती असलेलं गीत या ठिकाणी प्ले करावं.
बापाची माया उरामधी, कायदा कानून न्यायानं.